राज्य सरकारनं महानंदा दूध संचालक मंडळ बरखास्त करावं आणि त्यावरती प्रशासक नेमावा, सदाभाऊ खोत यांची मागणी.
महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं राज्य सरकारनं गाईच्या दुधाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय स्वागतार्ह असा निर्णय आहे. रयत क्रांती संघटनेनं गेले 2 महिने दुधाच्या प्रश्नावरती राज्यामध्ये आंदोलन उभा केलेलं होतं आणि निश्चितच राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना यामुळं मोठा दिलासा मिळू शकतो. दुसरा काय आहे NDDPचं.
महानंदा संदर्भात सध्या एक वाद चालू आहे की महानंदा जे आहे ते एकंदरीत गुजरातला पाठवण्याचा घाट घातला असा आरोप विरोधक करतायत. तुमची काय भूमिका आहे एकंदरीत?
महानंदा दूध संघ जो आहे महाराष्ट्राचे एक शिखर दूध संघ म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. निश्चितच महानंदाचं दूध 2005 साली जर बघितलं आपण तर 16 लाख लिटर दररोजचं संकलन व्हायचं आणि 12 लाख लिटर दूध पाऊच पॅकिंगमध्ये विकलं जायचं आणि एक मोठा महानंदा ब्रँड या राज्यामध्ये उदयाला आलेला होता. परंतु महानंदामध्ये जे अनेक संचालक आले, संचालक मंडळ आले, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला आणि आज महानंदाचं दूध 25-30 हजार लिटरवरती आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं NDDPला महानंदा चालवायला देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय स्वागतार्ह निर्णय आहे, चांगला निर्णय आहे. राज्यातल्या दूध उत्पादका शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे.